नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असतं, म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते बघा. आणि त्यावेळेस कसं की काहींना जमतच नाही आणि काही ना काही अडचणी येत राहतात किंवा खास करून महिलांना की बघा म्हणजे त्या त्या काळामध्ये आता दत्त जयंतीला आपण गुरुचरित्राचं पारायण बरेचजण करतात आणि ते खूप चांगलं असतं, कारण की दत्त जयंतीच्या काळावरती दत्त महाराजांचा तो काळ असतो. त्यामुळे महाराज म्हणजे त्यावेळेस केलेली कोणतीही सेवेचं अगदी फलप्राप्ती होते आणि खूप चांगलं असतं त्यावेळेस त्या काळामध्ये केलेलं. तर बरेच जण करतात आणि यावेळेस काय होतं की महिलांना बघा अडचणी येतात, म्हणजे कोणाचं त्यावेळेस मासिक धर्माची तारीख असते, काही ना काय असतं, ह्या नॅचरली गोष्टी आहेत, ह्या कोणीही टाळू शकत नाही. तर मग त्यावेळेस इच्छा असूनही आपलं होत नाही किंवा काही वेळेस कसं होतं की काही ना काही अडचणी असतात की त्या करू शकत नाही, इच्छा असूनही करू. गुरुचरित्र हा ग्रंथ ना सर्वात श्रेष्ठ असा ग्रंथ आहे. गुरुचरित्राचा पाचवा वेद आहे. हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. खूप प्रभावशाली आणि शक्तिशाली असा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. त्यामुळे आवर्जून जर शक्य असेल तर पारायण कराच, अगदी शक्य नसेल तर तुमच्यासाठी मी काही 21 दिवसांची सेवा सांगणार आहे. मग यामध्ये तुमचा मासिक धर्म आला तरी काय करायचं, कसं करायचं, आता ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करायची, मग ती कशी करायची ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स तुमच्या अगदी एकूण एका प्रश्नाचं शंकेचं मी आज निरसन करणार आहे. तरी पण त्यातूनही कुणाला काही शंका वाटतील, अडचणी असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्यावरसुद्धा मी तुम्हाला उत्तर करेल. तर बघा 21 दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा मग गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करता जमत नसेल करायचं तर दत्त जयंतीच्या अगोदर 21 दिवस बघा, 21 दिवस आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. मग तुम्ही मोजून दिवस बघा आणि 21 दिवस अगोदर तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. मग तुम्ही आजपासून उद्यापासून केली तरी पण चालेल. ही सेवा सुरू करा आणि गुरुचरित्रातला जो नववा ग्रंथ आहे, सॉरी नववा अध्याय आहे, तो अध्याय तुम्हाला रोज अध्याय वाचायचा आहे. पण हा अध्याय वाचायचा कसा, तर बघा गुरुचरित्र ग्रंथातला नववा अध्याय वाचण्यासाठी आपल्याला आधी संकल्प करायचा. कोणती सेवा करताना अगोदर आपण संकल्प करतो, मग तो संकल्प कसा करायचा, तर बघा तुम्ही पूजा करणार आहात तर तुमची स्वामींसमोर किंवा दत्त महाराजांसमोर तुम्ही बसायचं, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये हात वरती धरायचा, उजवा हात, आणि त्यावर तुम्ही फूल घ्या, अक्षता घ्या, तांदूळ ठेवून हळदी कुंकू व्हायचं, फूल ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी घालायचं आणि तुम्ही तुमचं नाव सांगायचं, तर आम्ही स्वामी सेवेकरी आहेच, आणि तुमचं नाव गोत्र सांगून तुम्ही कोणती इच्छा आहे तुमची ती इच्छा बोलायची आणि ते पाणी तुम्ही ते सर्व तुम्ही त्या एका तामणामध्ये सोडून द्यायचं. आणि हे तुम्ही पाणी जे आहे हे तुम्ही कुठल्याही झाडाला घालायचं, कुठेही फेकून द्यायचं नाही आपल्याला, ते झाडामध्ये घालायचं आणि तुमची काय इच्छा आहे ती स्वामींना, दत्त महाराजांना सांगायची आणि तुम्ही ते 21 दिवस तो नववा अध्याय रोज वाचायचा.
पण आता अडचण अशी येते की समजा महिला असतील आणि त्यामध्ये त्यांचा मासिक धर्म आला किंवा तारीख असेल तर काय करायचं? तर ताईंनो, तेवढे 4 दिवस आहेत ना, ते तुम्ही स्किप करायचे. म्हणजे समजा तुम्हाला चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी तो मासिक धर्म आला तर तुम्ही तेवढे तिथंच तुमची सेवा स्टॉप करायची, ते 4 दिवस सोडायचे. जर समजा पाचव्या दिवशी तसं झालं तर पुढं सहावा दिवस, 4 दिवस झाल्यावरती परत सुरू करा आणि तो सहावा दिवस तुम्ही मानून चला, म्हणजे ते 4 दिवस त्यात मोजायचे नाहीत, कारण की त्या दिवशी आपण सेवा केलेली नव्हती, त्यामुळे आपण तो त्या 4 दिवस त्याच्यामध्ये पकडायचे नाहीत. असे तुम्ही 21 दिवस करायचं. मग त्यातून काय होईल की जर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत तुमच्या मग 21 दिवस होणार नाहीत, बरोबर ना? तर मग 21 दिवस दत्त जयंती झाल्यानंतरसुद्धा तुम्ही जोपर्यंत तुमचे 21 दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सेवा चालू ठेवायची. म्हणजे दत्त जयंती झाली तरी पण तुम्ही ही सेवा 21 दिवस चालू ठेवायची, कारण की आपण संकल्प केला आहे. कुठल्याही गोष्टीचा आपण संकल्प केला की ती सेवा आपल्याला पूर्णत्वास न्यावी लागते, आधीमध्ये सोडायची नसते. त्यामुळे 4 दिवस मासिक धर्म आला तुम्ही तो स्किप करून पुढे कंटिन्यू करा. आताचे नियम अटी काय आहेत बघा, याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे 21 दिवस किंवा एक महिनाभर एक मांसाहार वर्ज्य करा. मांसाहार आपल्याला खायचा नाही. परान्न पण तुम्ही वर्ज्य करायचं. याच्यामध्ये परान्नही आपल्याला खायचं नाही, मांसाहार पण आपल्याला खायचा नाही. त्यात फक्त तुम्ही जो ब्रह्मचर्याचं पालन म्हणतात तर ते तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण शक्य असलं ते केलं तरी उत्तम आहे. पण बघा, काहींचा संकल्प असतो की बाबा नाही का संतान प्राप्तीसाठी, बाबा त्यांना मूल होण्यासाठी असतो, तर मग अशांनी जर ते फॉलो केलं तर मग त्या सेवेचा उपयोगच काही ना. त्यामुळे मी सांगू इच्छिते की जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही हा संकल्प करून ही सेवा करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायची काहीच गरज नाही, असं मला वैयक्तिक वाटतं. पण तुम्ही दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी जर तुम्ही करत असाल आणि त्या ब्रह्मचर्याचं पालन केलं करा, जर करत असेल, शक्य होत असेल तर आवर्जून करा. आणि यात बघा, आपल्याला बाकीच्या गुरुचरित्राचं आपण जो ग्रंथाचं पारायण करतो त्याला आपल्याला बरेच नियमाटी असतात की एक धान्य खावं लागतं, बरेच नियमाटी त्या एवढ्या फॉलो करायच्या आपल्याला इथं गरज नसते, कारण की आपण फक्त एकच अध्याय वाचणार आहोत. तुम्ही संपूर्ण गुरुचरित्राचं जर पारायण करणार असेल तर तुम्हाला बरेच नियमाटी करावे लागतात आणि शक्य असेल तर मी म्हणते की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. पण अगदीच तुमच्याकडे शक्य नसेल बाबा, कसं असतं की काही सपोर्ट करत नाहीत किंवा आपण गुरुचरित्राचं पारायण केलं आणि मध्येच काही अडीअडचणी आल्या तर पुढं दुसरी व्यक्ती कोणतरी आपल्याला हवी असते ते पूर्ण पारायण पूर्ण करण्यासाठी. मग आपल्या घरातले पती म्हणा, सासू म्हणा, दीर, जाऊ, मुलगी, कोणी ना कोणी मूल आपलं ते पुढं नेण्यासाठी हवं असतं. पण जर असा कोण सपोर्ट करत नसेल असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये असं काही ना काही ना असतं, तर मग तुम्ही काय करणार? तुमची इच्छा असूनही तुम्हाला स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करायची आहे, पण इच्छा असून तुम्ही गुरुचरित्र करत नसाल तर मग तुम्ही ही सेवा करा. पण शक्य असेल तर गुरुचरित्र करा, कारण की गुरुचरित्राचे फळ अनंत पटीने मिळतात.
आणि त्याची फलप्राप्ती होते. खूप चांगले त्याचे रिझल्ट आहेत. पण शक्यच नसतं त्यावेळेस तुम्ही ही सेवा करा, अगदी मनोभावे करा आणि स्वामींना, गुरु महाराजांना, दत्त महाराजांना तुम्ही सांगून ही सेवा करा, संकल्पयुक्त करा. नक्कीच त्याचे छान रिझल्ट आहेत आणि नक्की ही करून बघा. बघा, कुठली सेवा करताना अगदी तुम्ही मनोभावे करा, अगदी मनापासून करा, त्याचे फळ नक्कीच मिळतं. मी म्हणते की फळ जरी नाही मिळालं पण आपण सेवा केलेली त्यात आपण खूप समाधानी असतो की मी सेवा करते, म्हणजे आपल्या मनानं आपण समाधानी असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या मनाच्या समाधानासाठी म्हणा किंवा ज्यावेळेस आपण देवाची कुठली सेवा, मग ही 21 दिवसांची नाही तर आपण कुठली सेवा करतो, ती सेवा करताना अगदी मनोभावे केली ना तर त्याचं फळ नक्कीच मिळतं. नक्की म्हणजे अगदी माझा स्वतःचा अनुभव आहे की तुम्ही कुठलीही सेवा करून बघा, अगदी हीच नाही कुठली सेवा करून बघा, त्याचं फळ तर अगदी मिळत असतंच. आणि ही सेवा कोणाला करायला जमत नसेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करा. अजून बरेचसे सेवा आहेत, आपण जेवढ्या सेवा करू, जेवढं आपण देवाला करू तेवढं कमीच असतं. त्यामुळे ही सेवा कोणाला 21 दिवस करायला जमत नसेल तर तुम्हाला दुसरी सेवा पण बरेच आहेत, त्याही तुम्हाला मी कमेंट करा, त्यावर मी सांगेन. आणि बघा आता काही म्हणतात की ताई ही सेवा करायला आम्हाला वेळ नाही आहे किंवा आम्ही जॉब करतो आणि मग आम्हाला टाईम नाही, तर ह्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक अध्याय वाचायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून करा. ड्युटी जायच्या अगोदर तुम्ही रोज उठता त्याच्या अगोदर 1 तास उठा आणि 1 तासमध्ये आवरून तुम्ही तुमची देवपूजा आवरून ही सेवा करा, नक्कीच सगळं. आणि सकाळच्या वेळी ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही ही सेवा केली तर अगदीच चांगले त्याचे फायदे आहेत. फक्त या दिवशी आपल्याला ही सेवा करताना काळे वस्त्र घालून सेवा आपल्याला करायची नाही. तुम्ही दिवसभर जरी अगदीच तुमचा नाईलाज असेल, ड्युटी करताय तर घातले तरी चालेल, पण पूजा करताना काळे वस्त्र घालू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.